किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका स्वरयोगिनी पद्मभूषण डॉक्टर Prabha Atre यांच्यावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. नवी पेठ येथील वैकुंठ स्मशानभूमीत दुपारी एक वाजता अंत्यसंस्कार पार पडले. तर स्वयं स्वरमयी गुरुकुल संभाजी उद्यानासमोर शिवसागर हा हॉटेलमागे शिवाजीनगर पुणे इथं त्यांचं पार्थिव अंत अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. प्रभाताई यांच्या जाण्यानं संगीत क्षेत्राचं मोठं नुकसान झालंय अशा भावना व्यक्त करण्यात येत आहेत. ज्येष्ठ गायिका Prabha Atre यांचं पुण्यातील राहत्या घरी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं.
ताईंच्या जाण्यानं झालेलं नुकसान म्हणजे अवर्णनीय आहे. कारण आज आजच्या घडीला मालिनीबाई गेल्या, राशीद खां गेले, प्रभाताई गेल्या, म्हणजे सवाई गंधर्वमध्ये ज्यांच्या गाण्यानं शेवट व्हायच्या अशी दोन माणसं आज एवढ्यातल्या एवढ्यात गेली. आणि त्या त्यांचं एकच वैशिष्ट्य मला जास्त प्रखरपणे म्हणजे तीव्रपणे सांगावं असं वाटतं की घराणं गाणाऱ्याचं नसून त्यांनी गाणं केलं आणि टॉप आर्टिस्ट झाल्या.
प्रभाताईंबरोबर मला अनेक कार्यक्रमात संगत करायची संधी मिळाली, त्यांचे आशीर्वाद मिळाले. ख्याल संगीताची जी जी स्थित्यंतर इतक्या वर्षात झाली त्या स्थित्यंतरांना पाहून ती ॲक्सेप्ट करून आपल्या माध्यमातून कशी मांडता येतील याचं एक मला वाटतं मूर्तिमंत उदाहरण ही जी काही मोजकी कलाकार मंडळी आपण म्हणतो त्यातलं एक प्रमुख आणि शेवटचं नाव मला वाटतं प्रभाताई या होत्या.
की तू काय ऐकलं पाहिजेस, कसं ऐकलं पाहिजे. नंतर एखादी स्त्री जेव्हा स्टेजवर बसते तेव्हा ती कशा तऱ्हेने प्रेझेंट झाली पाहिजे. एक स्त्री कलाकाराला शोभणारी गायकी आपण कशी गायली पाहिजे, याचं एक उत्तम उदाहरण प्रभाताई होत्या. आणि त्या खूप गोष्टी आणि माझ्या काय पूर्वसंचित असेल मला माहीत नाही, त्यांचं शिष्यत्व मला मिळालं आणि त्यांच्याबरोबर अनेक कार्यक्रमांमध्ये मला साथ करण्याची संधी मिळाली आणि त्यातनं खूप शिकायला मिळालं.